नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. कॅप राऊंड एकमध्ये ज्या विद्यार्थ्यांना पसंती क्रमांक एकचं उच्च माध्यमिक विद्यालय मिळूनही प्रवेश घेतलेला नाही, अशा विद्यार्थ्यांना कॅप राऊंड थ्रीसाठी ऑनलाईन कन्संट देऊन सहभाग घेता येतो असं ऐकलेलं आहे आणि काही ठिकाणी फोन करून चौकशी केली, प्रयत्न केलेले आहे, तिथं यश मिळत आहे. म्हणजे ही एक अतिशय आनंदाची बातमी आहे आणि त्या अनुषंगानं खूप मी व्हिडिओच्या माध्यमातूनही आणि आमच्या प्रतिनिधीच्या माध्यमातूनही या गोष्टी मी तिथपर्यंत पोहोचण्याचा मी प्रयत्न केला होता. आता वस्तुस्थिती ही तुम्ही प्रत्यक्ष पाहायची आहे. म्हणजे जर हे सत्य असेल तर तुम्ही लॉग इनमध्ये जा आणि पासवर्ड I D, त्यानंतर लॉग इन I D password हे सगळं टाकून तुम्ही जर ते ओपन होत असेल तर निश्चित ती प्रोसेस तुम्ही पूर्ण करा आणि ऑनलाईन कन्संट प्रेफरन्स कॉलेजचा भरून तुम्ही सबमिट करू शकता किंवा तो फॉर्म दोन्ही पण लॉक करू शकता. म्हणजे सगळ्यात ही आनंदाची बातमी असणारी आहे. दुसरी एक गोष्ट अशी आहे की मॅनेजमेंट कोटा काही कॉलेजमध्ये रिक्त जागामध्ये दिसतोय आणि मग अशा वेळी पालक म्हणतायत की नेमकं आता अप्लाय त्याला करायचं का? तर यासाठी सर्वप्रथम तुम्ही जर इंटरेस्टेड असाल तर तुम्ही त्या संबंधित उच्च माध्यमिक विद्यालयाच्या व्यवस्थापनाशी म्हणजे तिथल्या प्राचार्यांना भेटून तुम्ही चौकशी करू शकता की खरंच जागा शिल्लक आहेत का, असेल तर आम्ही इच्छुक आहोत आणि आम्ही अप्लाय करू इच्छित आहोत. तर त्या दृष्टिकोनातून चर्चा करूनच मग भरा, कारण नियमानुसार कॅप राऊंड दोनपर्यंतच इन हाऊस कोटा आणि मॅनेजमेंट कोटा वापरायचा होता. त्यानंतर राहिलेल्या जागा, शिल्लक जागा ज्या होत्या, रिक्त जागा आपण म्हणूया, त्या कॅप राऊंडला द्यायच्या होत्या, परंतु सध्या तशी परिस्थिती दिसत नाही. काही कॉलेजमध्ये निश्चित त्या व्हेकन्सी दिसत आहेत, तर त्या कॉलेजला चर कॉलेजशी चर्चा करूनच आपण तो निर्णय घ्या, म्हणजे पुढं काही फारशा अडचणी येऊ नयेत. त्यामुळं क्विक कॅप राऊंड वनसाठी ज्या विद्यार्थ्यांनी प्रवेश नाकारलेला आहे, पसंती क्रमांक एक मिळू नये, त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. पहिल्यांदा त्यांनी आपण ते लॉग इन करून बघायचं आहे आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा किंवा ते काय दिसतंय त्याचा फोटो व्हॉट्सअपवर या नंबरवर निश्चित पाठवा, म्हणजे जेणेकरून मला त्यामध्ये आणखीन काही बदल होत असतील तर मला बदल हे सांगायला बरं होईल. हे सगळे अपडेट तुमच्यापर्यंत मी पोहोचवत आहे. धन्यवाद.